API Sable, Sadar Bazar police station, Jalna. दुपारी 2 वाजेच्या सुमारास 112 नंबरवर फोन आला होता की अनोळखी महिलेचं जे प्रेत आहे, बॉडी विहिरीमध्ये, जुना मोंढ्याच्या पाठीमागे जी विहीर आहे तिथं तरंगत आहे असं माहिती मिळाली होती. त्या माहितीमुळे आम्ही स्वतः पोलीस स्टाफ सगळे आलो आणि सदर ठिकाणी पाहणी केली असता एक महिलेचे बॉडी अशी तरंगताना दिसली. त्यामुळे अग्निशमन दल आणि इतर स्टाफ बोलून त्यांच्या मदतीने ती बॉडी काढली आणि आजूबाजूस विचारपूस केली असता सदरची बॉडी ही महिला नामे रुक्मणबाई रामलाल इरचे, वय अंदाजे 70 वर्ष यांची असल्याची माहिती मिळाली. त्यांच्या नातेवाईकांना बोलवले आणि बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की काहीतरी त्यांना आजार होता आणि थोड्या वेडसर स्वभावामुळे त्या स्वतःहून आत्महत्या केल्याची प्रथमदर्शनी सांगत आहे. तरी त्याबाबत अधिक तपास व्हावा म्हणून सदर बॉडी आपण जिल्हा सार्वजनिक रुग्णालय येथे तपासणी कामी पाठवली आहे. त्या मरणाचं अंतिम कारण आल्यानंतर त्याच्यावर पुढील कारवाई करत आहोत.